श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व आहे आणि आज आलेली आहे सोमवती amavsya. जर तुमच्याही घरामध्ये वादविवाद, भांडण तंटा किंवा मग निगेटिव्हिटी जास्त आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी नक्कीच करू शकता आणि प्रत्येकाने हा उपाय नक्की करा, कारण घरामधील काही वाईट शक्ती किंवा नि निगेटिव्ह एनर्जी बाहेर काढण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी ठरत असतो. तुम्ही जर हा उपाय वारंवार केलात तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी उरणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जी भांडणं होतात किंवा मग इतर वादविवाद कटकटी होत असतात, त्याचप्रमाणे आपण जे काही काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही, पैसा पुरत नाही, अशा ज्या गोष्टी आहेत त्या नष्ट होतील आणि तुमचे सुखाचे दिवस सुरू होतील. तर उपाय काय करायचा आहे, कधी करायचा आहे? हा उपाय जो आहे तो तुम्हाला रात्री नऊ वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. लक्षात ठेवा, सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय करायचा आहे. अगदीच अकरा बारा असा वेळ घेऊ नका किंवा तो वेळ होऊन देऊ नका. शक्यतो लक्ष्मी जेव्हा ज्या वेळी घरामध्ये येते त्याच वेळी हा उपाय करायचा की या उपायाने अलक्ष्मी बाहेर येईल जाईल आणि लक्ष्मी घरामध्ये येईल. तर काय करायचं आहे, आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर, भीमसेनी कापूर घ्या, अत्यंत प्रभावी असा असतो. साधा कापूर जो आहे तो जर घेणार असाल तर जास्त प्रमाणामध्ये घ्या, परंतु भीमसेनी कापूर घेतला तर दोन तीन वड्या भीमसेनी कापराच्या घ्या. त्याच्यानंतर लोबान जो तुम्हाला बाजारमध्ये सहजरित्या मिळून जातो, जिथे देवांचं साहित्य मिळतं तिथे तुम्ही लोबान मागितला की मिळतो, तो थोडासा फोडून बारीक करून घ्या किंवा मग तुम्हाला जर थोडासा बारीक स्वरूपामध्ये भेटला तर तुम्हाला अजिबात तो बारीक करण्याची गरजसुद्धा पडणार नाही. आणि त्याचबरोबर आपण चार ते पाच लवंग घ्यायचे आहे आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या एका पंतीमध्ये घ्या, मातीचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये घ्यायच्या. देवघरामध्ये या तीन गोष्टी एकत्र करून प्रज्वलित करायच्या, भीमसेनी कापूर, लोबान आणि तीन ते चार लवंग या गोष्टी एकत्रितरित्या प्रज्वलित करायच्या आणि याचा धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये गेला पाहिजे. घराच्या पूर्ण जे काही कोपरे आहेत त्यांच्यामध्ये आपण हाताने हा धूर जो आहे तो आपल्या हाताने फिरवायचा आहे. आणि याच्यानंतर हे सर्व करून झाल्यानंतर आपण ही जी पंती आहे ती आपल्या मुख्य द्वारावरती नेऊन ठेवायची आहे. लक्षात ठेवा, मुख्य द्वारावरती त्यावेळेला आपल्याला दिवा प्रज्वलित केलेला असला तर अतिशय उत्तम. संध्याकाळच्या वेळी अमावस्येच्या दिवशी आपण दिवा प्रज्वलित करतोच, तर त्याच वेळी आपण हा उपायसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर आपला दरवाजा जो आहे जोपर्यंत तो जाळ चालू आहे किंवा धूर येत आहे तोपर्यंत आपला दरवाजा जो आहे तो उघडाच ठेवा, बंद करू नका. आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला ही पंती जी आहे ती मधोमध ठेवून द्यायची आहे. याच्यामुळे जी काही निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये असेल तर ती बाहेर जाते. सर्व कोपऱ्यांमध्ये तुम्ही हा जर धूर घेऊन फिरत असाल तर कोपऱ्या कोपऱ्यामधली निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती बाहेर जाताना तुम्हाला समजेल किंवा मग बाहेर गेल्यानंतर आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि आपल्याला ते अनुभवतासुद्धा येतं. म्हणजे आपल्या घरामध्ये वादविवाद, किंवा भांडणं जी आहे ती कमी व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्याला पैसा टिकायला लागतो आपल्या घरामध्ये. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. असा जो उपाय आहे तो तुम्ही प्रत्येक अमावस्येला संध्याकाळच्या वेळी नक्की करू शकता. त्याचबरोबर तुम्ही आणखीही अमावस्येच्या दिवशी काही उपाय करू शकता. जसं की आपली फरशी पुसतो, नॉर्मल आपण रेग्युलर फरशी पुसतो, त्या पाण्यामध्ये फक्त आपल्याला मोठं मीठ जे आहे ते टाकायचं आहे. यानेसुद्धा निगेटिव्हिटी जी आहे ती भरपूर प्रमाणामध्ये कमी होते. तर असे साधे सोपे उपाय जे आहेत ते नक्की करत चला, याच्यामुळे खूप चांगला फायदा होतो. प्रत्येक अमावस्येला आपण हे उपाय जो जे आहे ते करू शकतो. ज्या व्यक्तींना असं वाटतं की आपल्या घरामध्ये खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा कोणाचीही लवकर नजर लागते, आजार पण जास्त आहे, तर अशा व्यक्तींनी आजच्या दिवशी कोहळा आपल्या मुख्यद्वारावरती बांधला तरीसुद्धा चालतो. कोहळा कसा बांधायचा याचा परफेक्ट असा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो सर्च करू शकता. त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्याला शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी नक्की जायचं आहे. दर्शन घ्यायला गेलात तर एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन जा, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन जा आणि शिवलिंगावरती हे अर्पण करायचे आहे. आजची सोमवती अमावस्या ही भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय तिथी असते. या दिवशी भगवान शिवशंकरांची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी सेवा आपण करायला हवी. तर किमान नाही काही शक्य तर मंदिरात जाऊन काळे तीळ वाहण्या इतके कष्ट तरी आपण घ्यायला हवेत, कारण याच्यामुळे आपल्या आयुष्याचा भाग्योदय होतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या व्हायला सुरुवात होते. करून बघा, तुम्हाला याचे अनुभव नक्की येतील. अमावस्या तिथी जी असते ती वाया जाऊन देऊ नका. उद्या पुन्हा गुढीपाडवा आहे, परवा दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. असे सलग एकामागे एक असे छान छान दिवस आलेले आहेत आणि यांच्यामध्ये जर आपण हे उपाय केले तर नक्कीच आपले उपाय फलदायी ठरणार आहे. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.